मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलेच सबस्क्राईब करून टाका. मी व्हिडिओ पाठवला की आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्यासाठी नोटिफिकेशन येतील, त्या नोटिफिकेशनची गरज तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल आणि त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला समजेल आणि तुम्ही त्या व्हिडिओचा कुठेतरी आनंद घ्यायचा. तर मित्रांनो, जास्त वेळ न दवडता डायरेक्टली मुद्द्याला हात घालतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी थंबनेल टायटल पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलेलं आहे का हा विषय नक्की काय आहे. मित्रांनो, ज्या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाबद्दल आपण मागच्या दोन तीन महिन्यापासून खूप काही गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच गोष्टी आतल्या गोष्टी असतात ज्या काही सोर्सेसना आपल्यापर्यंत येतात, त्या मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्या प्रामाणिक प्रयत्नामधून मित्रांनो, संतोष देशमुखांना न्याय मिळण्यासाठी आपला थोडासा का होईना खारीचा वाटा त्या ठिकाणी असेल असं कुठेतरी मनोमने वाटतं. तर मित्रांनो, या प्रकरणामध्ये ज्या वाल्मिक कराड आणि त्यांची जी गँग होती, त्या गँगनं मिळून ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांचा खून करण्यात आला होता, त्या संतोष देशमुखांना न्याय मिळावा आणि त्यांच्या एकूणच कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळून त्यांच्या बाबतीत येत्या भविष्य काळामध्ये त्यांच्याशी असा कुठलाही प्रकार इथून पुढे प्रकार घडू नये यासाठी आपण अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, पण या प्रकरणामधला सगळ्यात महत्त्वाचा दुवा होता तो म्हणजे त्या संतोष देशमुखांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं होतं ती पद्धत अत्यंत चुकीची आणि अत्यंत क्रूर कर्मी आणि अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी होती. ह्या प्रकरणामधील सगळे आरोपी, ज्याच्यामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, त्याच्यानंतर त्यांची जी काय बाकीची सुद्धा टीम होती त्यात म्हणजे ते बाकीचे सुद्धा होते आणि कृष्णा आंधळे. कृष्णा आंधळे ही व्यक्ती आजही फरार आहे. आजही त्या व्यक्तीबद्दल तो फरारी आहे, त्याला मारलाय, त्याचा खून करण्यात आलाय किंवा त्याला कशा पद्धतीने त्याचं काय अपहरण वगैरे झाले, कुठलीही इत्यंभूत माहिती ना पोलीस डिपार्टमेंटकडे ना कुठल्याही प्रकारे कुठल्याही ज्या S I T C I D वगैरे स्थापन केली होती यांना तो कृष्णा आंधळे आजपर्यंत सापडलेलाच नाही. तो कृष्णा आंधळे गेला कुठे ह्याच्यावरती आपण अनेक अनालिसिस केल्या, अनेक व्हिडिओ बनवले. पण मित्रांनो, ही माहिती थोडीशी खात्रीशीर पद्धतीनं समोर आलेली की कृष्णा आंधळेला मारण्यामध्ये वाल्मिक कराड आणि त्यांच्या एकूण टोळीचा कुठेतरी हात आहे का, असा प्रश्न आणि अशी माहिती समोर आल्याचे दिसते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओतला महत्त्वाचा मुद्दा आपल्याला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं युट्यूब चॅनल. मित्रांनो, झालं असं की या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांचा खून करण्यात आला त्यावेळेस त्या पूर्ण गोष्टीची म्हणजे पूर्ण त्यांनी जे काही चित्रफीत तयार केली होती त्याचं रेकॉर्डिंग आणि त्याच्या अनेक गोष्टी, ज्याच्यामध्ये मोबाईल रेकॉर्डिंग होतो, कॉल रेकॉर्डिंग होतं, हा सगळा खटाटोप ज्या व्यक्तीच्या माध्यमातून आणि ज्या व्यक्तीनं समोर टिपला तो कृष्णा आंधळे.
आणि ज्या वेळेस वाल्मिक कराड आणि आदी मंडळींना त्याच्यामध्ये धनंजय मुंडे, धनंजय मुंडेंचे जवळची काही टीम असेल, या सगळ्यांना ज्यावेळेस समजलं की कृष्णा आंधळे हा आपल्याला पुढे जाऊन खूप जड जाणार आहे, तेव्हा कृष्णा आंधळेचा काटा काढायचा असं त्यांच्या मनामध्ये आलं असणार किंवा मनामध्ये आलं आणि त्याच्यामुळं पुढची जी घटना घडली ती अत्यंत भयानक घडली. या सगळ्या प्रकरणामध्ये कृष्णा आंधळेचा काय रोल होता हे समजण्या अगोदरच कृष्णा आंधळेला हद्दपार केला. पोलीस डिपार्टमेंट, तत्कालीन पोलीस डिपार्टमेंटची जी माणसं होती ती सुद्धा त्यांचीच माणसं होती. ते जे सांगतील तेच ते ऐकायची, ते जे सांगाय करायला होतील तेच ती करायची. त्याच्यानंतर नवनीत कौत सर आले, परंतु त्यांनाही कुठे म्हणावं तितकं यश त्या ठिकाणी मिळालेलं नाही. गुन्हेगार सापडले, गुन्हेगार सापडले आणि गुन्हेगार सापडून ज्या पद्धतीनं पुढची जी प्रोसेस करण्याची जी एक वेगळी पद्धत असते ती कुठेतरी कमी पडली आणि त्या कुठेतरी प्रोसेसमध्ये कृष्णा आंधळे हा मोकाट सुटला गेला. कृष्णा आंधळेचा आजपर्यंत कुठल्याही प्रकारे रिकव्हरेशन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. तो कुठे आहे, काय करतोय, त्याची काय पार्श्वभूमी, तो सध्या काय आहे, सध्या तो कुठे आहे आणि तो काय करतोय हे कोणालाही कुठेही समजलेलं नाही. सो त्याच्यामुळं कृष्णा आंधळेची जी काही बॅक हिस्ट्री होती, तो कशा पद्धतीने लोकांमध्ये राहत होता, त्याची काय दहशत होती, तो नक्की कोण होता, तो कुठून येत होता, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड कसं होतं आणि त्याचबरोबर ती वाल्मिक कराडचा तो अत्यंत जवळचा कसा काय झाला होता आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जोपर्यंत हे प्रकरण शांत होत नव्हतं तोपर्यंत कुठल्याही प्रकारे यांनी हातपाय हलवले नाहीत. ज्यावेळेस मीडियानं आणि एकूण सगळ्या गोष्टींमधून हे प्रकरण पाठीमागं गेलं त्यावेळेस कृष्णा आंधळेचा खून किंवा मर्डर करण्यात आला. आता तो कसा करण्यात आला, त्याच्या बाबतीत काय गोष्टी करण्यात आल्या, यात कोण कोण इन्व्हॉल्व आहे, याला पॉलिटिकल पॉलिटिकल कनेक्शन आहे का, याला डिपार्टमेंट कनेक्शन आहे का, याला प्रशासकीय कनेक्शन आहे का, या सगळ्या गोष्टी तपासाअंती आपल्या लक्षात येतीलच. पण या गोष्टीतून तर शंभर टक्के खात्री होते की कृष्णा आंधळेचा हा नैसर्गिक मृत्यू नसून त्याला खून किंवा त्याच्या काही गोष्टी लपवण्यासाठी किंवा काही पुराव्यांना तो पुढे येऊ नये आणि त्यांनी पुरावे आल्यानंतर अनेक मोठमोठ्या लोकांच्या अडचणी होतील का, म्हणून कृष्णा आंधळेला त्या ठिकाणी लपवण्यात आलेला आहे किंवा कृष्णा आंधळेचा खून करण्यात आलेला आहे. तुमचं काय मत आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.